आता काल परवा मी ऐकलं की ताजमहाल हॉटेल इथं होणार आहे, त्याचं भूमिपूजन होणार आहे. ही तर आमच्या दीपक केसरकरांच्याकडून स्टोरी मी 15-20 वर्षापूर्वीपासून ऐकतोय. ही लय जुनी स्टोरी आहे दीपक केसरकरांची. आणि दीपक केसरकर प्रत्येक वेळा सांगतात, साहेब आता सगळं झालेलं आहे, ते होतंयच. आजही आता भूमिपूजन का अजून काम सुरू नाही ना झालं, का सुरू झालं नाही हा प्रश्न त्यांना तुम्ही विचारा. पण पर्यटनाच्या दृष्टीने प्रगती नाही. या इथल्या काजूच्या संदर्भात, आंब्याच्या संदर्भात आधारभूत किंमत देता काजूचाच प्रश्न आहे. 200 रुपये आधारभूत किंमत देत असताना, अनुदान देत असताना त्याच्यासाठी मिळणारं जे पैसे शेतकऱ्याला मिळाले पाहिजेत त्याच्यात इतक्या अनेक तांत्रिक अडचणी आहेत की काल परवा मला वाटतं मोर्चा काढण्याची पाळी शेतकऱ्यांच्यावर आली. त्यामुळे या सरकारकडून झगडून काही मिळत नाही. या सरकारने आपल्याला पाहिजेल तसे पैसे महाराष्ट्रात उधळलेले आहेत. आता एवढा मोठा आपला कोकण रेल्वे आहे, हे मंत्री झाल्यापासून महाराष्ट्रात आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात नवीन रेल्वे थांबली का? नवीन स्टेशन झालं का? स्टेशनची पोर्च झाली, पण स्टेशन मधल्या सुविधा वाढवण्याची बुद्धी यांना झाली नाही.